VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
तर शाळेत उद्यापासून मी पाठवणार आहे, तर एवढं दूर मी नाही जाऊ शकत, कारण की मी कामधंद्यावाला माणूस आहे. माझी बाई एकटी इकडून एवढं दूर नाही जाऊ शकत. सकाळची शाळा आहे आपली 7 वाजताची. आता हे शिवाजी शाळेमध्ये आमच्या गल्लीमधले 20 मुलं आहे, यांना कुठून जाणार आम्ही आता? एक छोटं तरी बोगदा पाहिजे आम्हाला. मागे बी आम्ही मिटिंग घेतलं तेव्हा बी त्यांनी ऐकलं नाही. पोलीस निरीक्षकनी आम्हाला पण थोडं दमदाट दिलं, आम्ही ते सहन नाही करणार. आता आम्हाला जे पाहिजे ते आम्ही करून घेऊ, आम्हाला हे पाहिजेच बोगदा इथं. आमच्या गल्ली, आता मी प्रभाकर कॉलनीमध्ये राहतो, सुभाषचंद्रनगर गल्लीमध्ये मोत झाले. एवढं दूर कुठे शमशान आता तिथं आहे शास्त्रीनगरमध्ये, एवढं दूर कुठून घेऊन जाणार मग इथलं घेऊन? ना गाडी जाऊ शकते ना काय जाऊ शकते. बस एवढं सांगतो मी.
सुरत नागपूर महामार्गाचे क्रमांक 6चे चौपदरीकरण काम नवापूर शहर लगत सुरू आहे, परंतु JM Mhatre कंपनीचे काम धीम्या गतीने सुरू आहे. या महामार्गावर अनेक नागरिकांचे अपघात होऊन जीव देखील गमावला. नवापूर शहरा लागून असलेली इस्लामपुरा, प्रभाकर कॉलनी, दिगंबर पाडवी सोसायटी, सुभाषनगर, भीमनगर या परिसरात नागरिक पिढ्यानपिढ्या वास्तव्यास असून देखील महामार्गावरचे ठेकेदार व अभियंता यांनी या रहिवासी भागाच्या नागरिकांना शहरात प्रवेशासाठी कोणत्याही प्रकारची सोय केली नाही. यामुळे या भागातील रहिवाशांनी 3 तास चक्काजाम करून उड्डाण पुलाचे काम बंद पाडले. यामध्ये महिला वर्ग, पुरुष वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. गेल्या 3-4 दिवसांपूर्वी एका गरोदर महिलेला बोगदा नसल्याने तिला आपला जीव गमवावा लागला होता. त्यामुळे संतप्त नागरिकांनी उड्डाण पुलाचे काम चक्क 3 तास बंद पाडले होते. परंतु पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, माजी विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराडे व तहसीलदार यांच्या प्रतिनिधींना निवेदन सादर करून स्थानिक नागरिकांनी आपले काम बंद आंदोलन तात्पुरते मागे घेतले. यावेळी रहिवासी माजी उपनगराध्यक्ष फारुख शहा, प्रकाश ब्राह्मणे, आनंदा आतारकर, शिरसाट पेटर, सलीम खाली काकर, रमजान शहा, गणेश शहा आदीसह रहिवासी महिला पुरुष उपस्थित होते. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक जितेंद्र महाजन, जगदीश सोनवणे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, संपादक दर्शन ढोले, नवापूर.
पोलीस प्रशासनाला पोलीस बळ वापरून इथं दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु हे चुकीचं आहे. आम्ही हे पोलीस प्रशासनाशी आमचा काही घेणं देणं नाही आहे, कारण ते काही आमचे दुश्मन नाही आणि आम्ही काही त्याचे दुश्मन नाही. आमची मागणी फक्त एकच आहे, आम्हाला रस्ता पाहिजे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.